नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. भारतीय अभिजात भाषांची ओळख मागील काही व्हिडिओच्या माध्यमातून आपण करून घेतो आहोत. प्राचीन भारतीय ज्ञान परंपरा किंवा इंडियन नॉलेज सिस्टीम IKSच्या संबंधाने आपण मागच्या अनेक दिवसापासून अनेक व्हिडिओमधनं प्राचीन भारतीय परंपरेचा, ज्ञान परंपरेचा परिचय करून घेतो आहोत. आणि या प्राचीन अभिजात भाषेच्या संबंधानं आपल्याला तीन भाषांचा परिचय प्रामुख्यानं इथे करून घ्यावयाचा होता. त्यापैकी आपण संस्कृत भाषेचा परिचय एका व्हिडिओच्या माध्यमातून यापूर्वी घेतला. त्यानंतर पाली भाषेचा परिचय देखील आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून करून घेतलेला आहे. आणि आज आपल्याला प्राचीन असलेली अत्यंत महत्वाची भाषा म्हणजे मागधी या भाषेचा अत्यंत संक्षेपानं परिचय या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी करून घ्यावयाचा आहे. मागधी भाषा ही प्राचीन काळातील बौद्ध आणि जैन धर्मातील महत्वाच्या धार्मिक ग्रंथांसाठी वापरली गेलेली भाषा आहे. बौद्ध आणि जैन धर्माच्या धार्मिक ग्रंथांसाठी मागधी या भाषेचा वापर झालेला आपल्याला पाहायला मिळतो. जसं बौद्ध धर्मग्रंथांच्यासाठी पाली भाषेचाही वापर केला गेला, त्याच पद्धतीने मागधी भाषेचा देखील या धर्मग्रंथांच्यासाठी, काही धर्मग्रंथांच्यासाठी वापर केला गेलेला आहे. आणि या भाषेचा उपयोग विशेषत्वानं मौर्य साम्राज्याच्या काळामध्ये केला जात होता. मौर्यांची सत्ता भारतामध्ये अनेक वर्ष राहिलेली आहे. तेव्हा या मौर्य साम्राज्याच्या कालावधीमध्ये या मागधी भाषेचा मोठा प्रभाव आपल्याला पाहायला मिळतो. मागधी भाषा भगवान बुद्ध आणि महावीर यांच्या काळात वापरली जात होती. भगवान बुद्ध आणि महावीर हे समकालीन आहेत आणि या कालावधीमध्ये भगवान बुद्धांच्या आणि महावीरांच्या कालावधीमध्ये मागधी भाषा समाजामध्ये प्रचलित होती. त्यांच्या कालावधीमध्ये देखील या भाषेचा बोलबाला होता. या भाषेचा विकास पुढे प्राकृत भाषांच्या मध्ये झालेला आहे. या भाषेचा पुढे प्राकृत भाषेंच्या मध्ये विकास झालेला आपल्याला पाहायला मिळतो, ज्याचा उपयोग आचारांग सूत्रे, दशवैकालिक सूत्र यासारखे अनेक धार्मिक ग्रंथ लिहिण्यासाठी झालेला आहे. कशाचा?
तर या मागधी भाषेचा. आणि म्हणून प्राचीन भारतीय अभिजात भाषांच्या मध्ये मागधी भाषेला देखील आपल्याला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व द्यावं लागतं आणि त्यामुळेच आपण थोडक्यात का असेना परंतु या भाषेचा परिचय या व्हिडिओच्या माध्यमातून करून घेतो आहोत. मागधी ही पूर्वेकडील प्राकृत भाषा होती, जिचं नाव मगध या प्राचीन प्रांतावरून पडलं गेलेलं आहे. मगध प्रांतामध्ये बोलली जात असल्यामुळे हिला मागधी अशा प्रकारचं संबोधन दिलं गेलं आणि तेव्हापासनं या भाषेला मागधी भाषा याच नावानं संबोधलं जाऊ लागलेलं आहे. आजच्या आधुनिक बिहारचा यामध्ये समावेश होतो. या भाषेचा वापर संस्कृत नाटकांच्या मध्ये केला जात होता. कोणत्या भाषेचा? मागधी भाषेचा उपयोग संस्कृत नाटकांच्या मध्ये केला जात होता. परंतु या संस्कृत नाटकामध्ये उपयोग होत असताना तेच पात्र ही भाषा त्या नाटकामध्ये बोलत असायचे, जे की त्या नाटकात अत्यंत खालच्या स्तरातील पात्र दर्शविली गेलेली आहे. संस्कृतमधले जे नाटक आहे त्या नाटकामध्ये खालच्या स्तरातील जे पात्र असतील त्या पात्रांच्या मुखातनं जर कोणती भाषा बोलली जात असेल तर ती मागधी बोलली जात होती. कालिदासाच्या अभिज्ञान शाकुंतल आणि शूद्रकाच्या मृच्छकटिकम यामध्ये आपल्याला अशा पद्धतीनं ही भाषा बोलल्या जात असल्याचे विविध पुरावे सापडतात किंवा मिळतात. या भाषेचं नातं शौरसेनी भाषेशी देखील जोडलं जातं. मागधी भाषेचं नातं शौरसेनी भाषेशी जोडलं जातं. हेमचंद्राच्या प्राकृत व्याकरणातील 287 ते 302 ही सूत्र मागधीबद्दलची आहेत. पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतो, हेमचंद्राच्या प्राकृत व्याकरणातील 287 ते 302 ही सूत्रे मागधीबद्दलची आलेली आहेत. तिथे आपल्याला मागधीबद्दलचा बराचसा परिचय होतो. या भाषेची मैथिली आणि भोजपुरी या भाषेशी देखील घनिष्ठ संबंध राहिलेला आहे. कोणाकोणाशी? मैथिली आणि भोजपुरी या भाषांशी मागधी भाषेचा जवळचा संबंध राहिलेला आहे.
मागधी ही मगध व आसपासची मुख्य भाषा राहिलेली आहे आणि म्हणूनच त्या मगध प्रदेशावरूनच या भाषेचं नामकरण मागधी अशा पद्धतीचं झालेलं आहे, कारण या प्रदेशामध्ये ही मुख्य रूपाने भाषा बोलली जात होती. अश्वघोषला ह्याचे प्राचीन रूप मानले जाते. अश्वघोष हे या भाषेचं प्राचीन रूप आपल्याला जर पाहायचं असेल तर ते अश्वघोष मध्ये आपल्याला मिळू शकतं असं या भाषेच्या संबंधानं सांगितलं जातं. असंही सांगितलं जातं की मागधीचे असे स्वतंत्र साहित्य नाही आहे. मागधी भाषेचं असं स्वतंत्र साहित्य आपल्याला कुठे पाहायला मिळत नाही असंही या भाषेच्या साहित्याच्या संबंधानं सांगितलं जातं. संस्कृत नाटकांमधून याचा काही ठिकाणी उपयोग केला गेलेला आहे. कशाचा? मागधी भाषेचा संस्कृतच्या नाटकांच्या मध्ये. आणि नेमके कोणते पात्र या संबंधानं याचा वापर करत होते, तर मी आपल्याला सांगितलं की खालच्या स्तरातील पात्र या भाषेचा वापर करत होते. भरताच्या नाट्यशास्त्रात सांगितलं गेलंय की ही भाषा कोणकोणते पात्र वापरतात. भरतमुनींनी जे नाट्यशास्त्र नावाचा ग्रंथ लिहिला त्या ग्रंथामध्ये भरतमुनींनी सांगितलं की या ठिकाणी ही भाषा कोणते कोणते पात्र वापरतात, तर त्यामध्ये अश्वरक्षक हा मागधी भाषेतनं बोलतो, अंतपूर्वासी हे मागधी भाषेतनं बोलतो आणि आपत्तीस सापडलेला नायक देखील या भाषेतनं आपल्याला बोलताना दिसतो. कोणत्या भाषेतनं? मागधी भाषेतनं. मागधी ही पिशाचांची आणि नीच जातीची भाषा होय असं दशरूपकामध्ये म्हटलं गेलेलं आहे. मागधी ही पिशाचांची भाषा आहे. पिशाच, भूत पिशाच म्हणतो ना आपण, या पिशाचांची भाषा ही मागधी आहे. आणि त्याचबरोबर नीच जातीचे भाषा देखील, जर नीच जातीचे लोक ज्या भाषेचा वापर करतात ती भाषा म्हणजे मागधी असं दशरूपकामध्ये या भाषेच्या संबंधाने वर्णन आलेलं आहे. ही भाषा मगध साम्राज्याची राजभाषा होती. ही भाषा कशाची राजभाषा होती? तर मगध साम्राज्याची ही राजभाषा राहिलेली आहे. सम्राट अशोकाने आपल्या शिलालेखामध्ये या भाषेचा मोठ्या प्रमाणावर वापर केलेला आहे. सम्राट अशोकांसारखा सम्राट आपल्या शिलालेखामध्ये ज्या अर्थी मागधी भाषेचा वापर प्रामुख्यानं करतो त्यावरून या भाषेचं तत्कालीन साहित्यामध्ये किंवा समाजव्यवस्थेमध्ये किती महत्त्वाचं स्थान होतं हे निश्चितपणे आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाहीये. आणि सम्राट अशोकांनी आपल्या शिलालेखामध्ये या भाषेला स्थान दिलेलं आहे.
मागधी या विकसित आणि आधुनिक प्रकार म्हणजे मागधीचा विकसित आणि आधुनिक प्रकार म्हणजे मगही भाषा होय. मागधी भाषेचा आधुनिक आणि याचबरोबर विकसित रूप जर आपल्याला पाहायचं असेल मागधी भाषेचं तर ते, आणि आधुनिक रूप जर पाहायचं असेल तर ते मगहीच्या रूपाने आपल्याला पाहायला मिळतं. आणि जी मगही भाषा आज बिहार, झारखंड, बिहार राज्यामध्ये बोलली जाते आहे, झारखंड राज्यामध्ये बोलली जाते आहे आणि पश्चिम बंगालमध्ये देखील ही मगही भाषा मोठ्या प्रमाणावर बोलली जाते. ही भाषा हिंद आर्य भाषा समूहातील एक भाषा आहे. मागधी भाषा कशी आहे? तर हिंद आर्य समूहातील ही एक भाषा आहे. ही बिहार व पूर्व नेपाळ मध्ये देखील बोलली जाते. कोणती भाषा? मागधी भाषा. बिहार आणि पूर्व नेपाळमध्ये या भाषेचा वापर केला जातो. अशी ही मागधी भाषा प्राचीन काळातील अत्यंत महत्त्वाची भाषा आहे, ज्या भाषेनं देखील आपल्या भारतीय संस्कृतीला जपण्याचं काम मोठ्या प्रमाणावर केलेलं असल्यामुळं प्राचीन भारतीय ज्ञान परंपरा समजून घेत असताना या मागधी भाषेला देखील आपण समजून घेणं महत्त्वाचं आहे, तिचा परिचय होणं देखील महत्त्वाचं आहे. आणि भारतीय अभिजात भाषांच्या मध्ये ही एक अत्यंत महत्त्वाची भाषा असल्यामुळेच आपण अत्यंत कमी शब्दांच्या मध्ये का असेना, परंतु थोडक्यात मागधी भाषेचा परिचय या ठिकाणी करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीनं प्राचीन अभिजात भाषांच्या मध्ये संस्कृत भाषा, प्राकृत भाषा आणि मागधी भाषा यांचा एक वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात परिचय आपण करून घेतलेला आहे. या भाषांच्या संबंधानं या तिन्ही भाषांपुरताच विचार आपल्यासमोर ठेवून या ठिकाणी आजच्या व्हिडिओला मी इथं पूर्ण विराम देतो. नमस्कार.